Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड, कशात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. चला आता आम्ही हनुमान गडीला जात आहोत. इथे ना अमरावतीमध्ये आहे हनुमान गडी, जिथे मिश्राजीचा कार्यक्रम वगैरे झाला होता, तिथे कार्तिकच्या मित्राचा जेवणाचा प्रोग्राम आहे. तर आम्ही आता निघत आहोत, मी, माझी बहीण आणि कार्तिक. तिथे आज रविवारी नागोबाच्या निम नागोबाच्या पूजेचाच कार्यक्रम राहतो आणि जेवणाचा पण प्रोग्राम राहतो. भरपूरसे जण जात आहे इथल्या एरियातले. कार्तिकच्या मित्राकडचंच आहे तो कार्यक्रम. आम्ही निघत आहोत आता. लांब आहे थोडं हनुमानगडी म्हटलं तर. चला, मी पण नाही पाहिला, आज फर्स्ट टाइम जात आहोत इथे. चला आता आम्ही आलो आहो इथे. मंदिर आहे म्हणतात तिथे शंकरजीचं, हनुमानगडीच्या समोर आहे. खूप लांब आहे हे. भरपूर लोक आहेत इथे. जेवण वगैरे चालू झालेले आहे. खूप लोकसंख्या आहे. जेवणाचा प्रोग्राम चालू आहे. भजनं पण चालू आहे ना. शंकरजीचं मंदिर आहे, छान मस्त. हा इथे कुंड पण आहे. इथलं पाणी कधीच संपत नाही म्हणतात. खूप छान परिसर आहे इथला. पावन कुंड मंदिर आहे इथे नागाचा आतमध्ये आणि एक कुंड आहे. थोडंफार पण चालणं होत नाही आहे, चढाव आहे. तर गाडी वरच ठेवली कार्तिकनी. तर आता माझ्याकरता गाडी आणत आहे तो, कारण मला थोडंफार पण चालता नाही येत आहे. थोडीच चालली तर खूप पाय दुखतात आणि चक्कर पण येतात. आता येऊन राहिला आहे कार्तिक गाडी घेऊन. मस्त वातावरण आहे इथलं, खूप छान वाटलं. जेवण पण खूपच छान होतं. हनुमानगडी हे बघा, इथे हनुमानजीची मूर्ती आहे. व्हायचीच आहे, तिची फिनिशिंग वगैरे व्हायची आहे हनुमानजीच्या मूर्तीची, म्हणून याला हनुमानगडी म्हणतात. बांधकाम चालूच आहे इथे.